आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेने दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी ड वर्ग सफाई कामगारांच्या मोठ्या प्रमाणे सरसकट म- बदल्या केल्या आहेत. यामध्ये वयस्कर, आजारी कर्मचाऱ्यांचा कोणताही विचार न करता घरापासून बऱ्याच लांब ठिकाणी बदल्या केल्या आहेत. याबाबत संघटना, शिवराज्य सफाई कामगार संघटना प्रशासनाबरोबर माननीय उपायुक्त सो साबळे साहेब, आरोग्य अधिकारी डॉक्टर ताटे साहेब, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक बारगी साहेब यांच्याबरोबर चर्चा करत आहे. प्रशासनाने अशा कामगारांची नावे यादी तयार करून देण्यास अ, संघटनेस सांगितले आहे. ही यादी दिल्यानंतर आठ दिवसात बदल्या रद्द करण्याचे आश्वासन द्या- म- प्रशासनाने दिले आहे. तर अशा बदल्या तात्काळ रद्द कराव्या अशी संघटनेच्या वतीने आज आम्ही उपायुक्त आयुक्त साहेब यांना निवेदन देत आहोत. पुढचं.
शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा यांच्या वतीने आज दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी मिरज विभागीय कार्यालय येथे आम्ही या वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या बदल्यांच्या बाबत निषेध व्यक्त करतो. तसेच आज एक घटना कुपवाडमध्ये घडलेली आहे की एक वयस्कर बदली कामगार तिला चक्कर आल्याने तिची अं, तब्येत अस्वस्थ झाल्याने तिला दवाखान्यात ऍडमिट केलेलं आहे. तरी प्रशासन हे हुकुमशाहीसारखे फक्त वर्ग चार च्या कर्मचाऱ्यांच्या मागे का लागले आहे व शहरातील स्वच्छतेचे फक्त नाटक करत आहे? जे कर्मचारी कामाच्या सोयीसाठी किंवा इतर ठिकाणी आहेत, जे वशिल्यानं आहेत, त्यांना मूळ पदावर न घेता फक्त हे आहे या वयस्कर कर्मचाऱ्यांना व अनुभवी कर्मचाऱ्यांनाच राबवत आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या भाग चार च्या नियमाचे उल्लंघन देखील महापालिका प्रशासन करत आहे. तरी या कर्मचाऱ्यांच्या करण्यात आलेल्या बदल्या या तात्काळ रद्द न झाल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवराज सफाई कर्मचारी सेना देत आहे. तसेच डॉक्टर रवींद्र ताटे व अनिल पाटील यांचीही या बदली प्रकरणात खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, हे सुद्धा या कारवाई सुद्धा संघटना मागणी करत आहे.